Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी प्रतीक्षा गजबे आणि आपण पाहतात विश्व 24 न्यूज. कोरोणाच्या नावाखालीथांबवलेल्या ग्रामपंचायतांच्या ग्रामसभेला 15 ऑगस्ट पासून परवानगी द्या, नितीन अग्रवाल यांचे प्रतिपादन. कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे थांबवण्यात आलेल्या ग्रामपंचायतांच्या ग्रामसभेकरिता परवानगी देण्यात यावी, स्वाभिमानी पक्षाकडून मागणी करण्यात येत आहे. एकीकडे राज्यात सर्व mall, gym, salon, yoga centre, मैदाने, उद्याने, चौपाट्या सुरू आणि गावाच्या विकासाचे मंदिर बंद. वित्तीय वर्षामध्ये 4 ग्रामसभा घेणे बंधनकारक असतात. ग्रामसभेची मंजुरी न मिळाल्याने शासनाच्या अनेक योजनांमध्ये वैयक्तिक लाभार्थ्यांची यादी, 15व्या वित्त आयोगाचा निधी खर्च करणे, समित्या स्थापन करणे, वार्षिक विकास आराखडे, पुनर्वसित गावाचे प्रस्ताव, गौण खनिज परवाना अशी विविध कामे मागे पडलेली आहेत. म्हणून ग्रामपंचायत ग्रामसभांना येत्या 15 ऑगस्ट पासून परवानगी द्या, अशी मागणी स्वाभिमानी पक्ष तालुका अध्यक्ष नितीन अग्रवाल यांनी केली आहे. नुकतीच लॉकडाऊन काळात बऱ्याच निर्बंधावर शिथिलता आलेली आपल्याला दिसून येते. सर्व कामं पूर्ण पदावर येताना दिसत आहेत. त्यामुळे गावाचा विकास रोखला जाऊ नये. ग्रामस्थांना व प्रशासनालाही अडचणींना सामोरे जाण्याची जी वेळ आलेली होती ती परत येऊ नये, याकरिता ग्रामपंचायत ग्रामसभांना परवानगी द्या.
Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.